भाग्यशाली पुरुषांची 10 लक्षणे. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भाग्यशाली पुरुषांची 10 लक्षणे. माता लक्ष्मी नेहमी या लोकांवर प्रसन्न राहते. नमस्कार मित्रांनो, सामुद्रिक शास्त्राच्या नुसार शरीराच्या बनण्यावर आणि शरीरावर असलेल्या अनेक गुणांच्या आधारे एखाद्या स्त्री किंवा पुरुषांच्या जीवनातील भाग्य किंवा बनणारे संकेत सांगते. आपल्या हिंदू संस्कृती ज्याप्रमाणे स्त्रीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्याचप्रमाणे पुरुष देखील घरातील पालनहार भगवान श्रीहरी विष्णू सारखेच आहेत. अशा परिस्थितीत लक्ष्मी ही श्रीहरी विष्णूंची जातक नाही तर एखाद्या स्त्रीला घराची अन्नपूर्णा म्हटले जाते. जर स्त्री घर संसार चालवणारी असते तर पुरुष त्यात घराचे पालनपोषण करणारा असतो. सामुद्रिक शास्त्रामध्ये केवळ भाग्यवान स्त्रियाच नव्हे तर पुरुषांचीही काही विशेष लक्षणे सांगितले आहेत, ज्यामधून हे माहीत होते की कोणते पुरुष त्यांच्या आयुष्यात नेहमीच यशस्वी असतात आणि त्यांचे नशीब नेहमीच त्यांच्यासोबत असते. अगदी भविष्यातील पुराणातही श्री ब्रह्माजीने नमूद केले आहे. ते सांगतात की माणसाच्या शरीराच्या बनावट आणि आचरणातून अंदाज लावला जाऊ शकतो की त्याचे नशीब त्यांच्या आयुष्यात त्यांची किती साथ देते हे पुरुषाच्या लक्षणावरून समजले जाऊ शकते. ते पुरुष किती भाग्यवान आहेत म्हणून त्यांचे जीवन किती तेजस्वी आणि भाग्यवान असेल हे सांगण्यास मदत करणारे पुरुषांच्या विशेष लक्षणाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी जर आपल्यावरील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 1, जर एखाद्या माणसाचे कपाळ रुंद असेल तर म्हणजेच हाताची 4 बोटे त्याच्या कपाळावर सहजपणे सामावली जाऊ शकतील, अशा व्यक्तीचे भाग्य मजबूत मानले जाते. अशा व्यक्तीचे भाग्य नेहमीच त्यांची साथ देते आणि नवीन कामातही त्यांना लवकर यश मिळते. परंतु कपाळ रुंद असूनही त्यावर कोणत्याही प्रकारची दुखापत झालेली निशाण असेल, असे की जळण्याची निशाण, अशा पुरुषांना यश मिळवण्यातच बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. पण आता प्रयत्न केल्यानंतर त्यांना यश मिळते. नंबर 2, हातावरील ज्या लोकांच्या हातावर तीळ असते असे लोक खूप धनवान बनतात. ज्या लोकांच्या पायावर तीळ आणि बाणाची निशाण असेल, जीवन जगत आणि सर्व सुख सुविधा प्राप्त होतात.
नंबर 3, ज्या पुरुषांची नाभी खोल आणि कोमल आणि गुलाबी पायांचे तळवे पुरुष प्रेमाच्या बाबतीत लकी असतात. त्यांना त्यांच्या पत्नीकडून सर्व प्रकारचे सुख मिळते. रिलेशनशिपमध्येही असे पुरुष प्रामाणिक असतात. त्यांच्या जीवनात प्रेमाला विशेष महत्त्व असते. नंबर 4, छातीवरील केस. छातीवर बरेच केस असलेल्या पुरुषांना आयुष्यात खूप सुख आणि संपत्ती मिळते. असे लोक स्वभावाने खूप संतुष्ट असून विश्वासू देखील असतात. ज्या लोकांना खूप घाम येऊन त्याचबरोबर शरीरात दुर्गंध येत असेल अशा पुरुषांना जीवनात बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण त्यांचा मंगळ हा दूषित असतो. त्यांची परिस्थिती नेहमीच अनुकूल नसते. अशा परिस्थितीत आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले गेले आहे, आपण नेहमी निरोगी असले पाहिजे. आपण दररोज चंदनाचा लेप वापरणे आवश्यक आहे. नंबर 5, ज्या पुरुषांच्या तळहाताच्या मध्यभागी हार्टचे निशाण असते अशा पुरुषांबद्दल असे म्हटले जाते की अशा लोकांना समाजात खूप आदर, मान सन्मान मिळतो. त्यांना वाहनांची सुख देखील मिळते आणि कधीही धनधान्याची कमतरता नसते. नंबर 6, निरोगी शरीर. शास्त्रात असे म्हटले आहे की निरोगी शरीर ही सर्वात मोठी संपत्ती आहे. जर एखादी व्यक्ती निरोगी राहिली तर त्याला सुख आणि समृद्धीचा आनंद घेणे शक्य आहे. निरोगी शरीराचा अर्थ असा आहे की आपण आपल्या जीवनातील प्रत्येक बाबींमध्ये पूर्णपणे सक्रिय आणि सक्षम व्हायला पाहिजे. जेव्हा आपले आरोग्य चांगले असेल तेव्हा आपण आपल्या मनाने सर्व काही करू शकतो आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतो. नाहीतर आपण इतरांवर अवलंबून राहतो. म्हणूनच शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे, कारण त्याशिवाय तर कोणत्याही सुखाचा आनंद घेणे शक्य नाही. नंबर 7, ज्यांच्या हातावर किंवा ध्वजाची निशाणी असते, म्हणजे ज्यांच्या तळहातावर चक्र किंवा ध्वजाची निशाणी असते त्यांच्या बाबतीत असा विश्वास आहे की त्यांना जीवनात शासन करण्याचा अधिकार नक्कीच मिळतो. जर एखाद्या त्यांच्या हातावर शंख, चक्र, गदा, रथ, बाण किंवा ध्वजाचे निशाण असतील तर असे लोक बऱ्याच सरकारी नोकरी करतात आणि सरकारी कामात सहजपणे यशस्वी होतात. त्यांना जमीन आणि मातीच्या बांधकामातही यश मिळते आणि माता लक्ष्मी नेहमीच त्यांच्या घरात राहते. नंबर 8, ज्या पुरुषांचा आवाज मोठा, स्पष्ट आणि प्रभावी असतो त्यांचा सूर्य मजबूत असतो. अशा लोकांना रोजगार, व्यवसायाने संपत्तीने मिळते. त्यांचा आत्मविश्वासाने मेहनत घेऊन कोणत्याही क्षेत्रात ते यश मिळवू शकतात. या उलट त्यांचा आवाज कमी, पातळ किंवा अस्पष्ट असतो, ते आयुष्यात किंचित मागे राहतो. अशा व्यक्तींना यश मिळवण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. नंबर 9, चमकदार आणि मोठे डोळे. असे पाहिले तर आपले डोळे आपल्या व्यक्तिमत्व आहे. म्हणून म्हटले जाते की डोळ्यांनी एखाद्या माणसाचे मन वाचू शकता येतील. एखाद्याचे डोळे दबलेले नसावे, तसेच डोळ्यांच्या आसपास काळे डाग नसावे. अशा पुरुषांवर स्वतः श्रीहरी नारायण यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे त्यांचा चंद्र सदैव चमकत असतो आणि त्यांचे प्रत्येक कार्य यशस्वी होते. अशा प्रकारे आपल्याला जरी जाणून घ्यायचे आहे की एखादी व्यक्ती भाग्यवान आहे की नाही, तर त्यांच्या पायावरून देखील ओळखता येते. म्हणूनच पूर्वीच्या काळात वडीलधारी लोक संबंध जुळवण्यापूर्वी मुलामुलींच्या पायाकडे पाहत असत. याने त्या दोन गोष्टी दर्शवते की डाव्या पायाचे दुसरे बोट मोठे असतील तर ती व्यक्ती खूप भाग्यवान आणि करुणेने भरलेली असते. आणि दुसरे म्हणजे जर एखादी व्यक्ती चालायच्या वेळी चालत असेल, आपण जणू जाणू शकतो माणसाचे भाग्य आणि व्यक्तिमत्व कसे असेल. ज्या व्यक्तींची पाठ कासवाच्या पाठीसारखी असते ती व्यक्ती नेहमी श्रीमंत आणि भाग्यवान मानली जाते. असे मानले जाते की अशा शारीरिक बनवत असलेल्या लोकांना विस्तृत आणि मजबूत असतात. अशा लोकांचे व्यक्तिमत्व देखील आत्मविश्वासाने भरलेले असते आणि ती प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या जीवनात चांगली कामगिरी करण्यास सक्षम असतात. असे लोक आपल्या जीवनात आनंदित असतात. सर्व प्रकारचे आनंद, आदर, मान सन्माननीय यश मिळते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.